नमस्कार, तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दीपावली म्हटलं तर सकाळी लवकर लवकर उठणं, लवकर छान असं उठण्याने आंघोळ करणं किती छान वाटतं ना. तर आज तर लवकर मुलांना उठवलं होतं आणि इथे ना मी छान असं ताट सजवलं होतं, उटणं, हळदी कुंकू आणि दिवे. आणि श्रीषाला देखील मी छान असं गोड गोड आवरलं होतं. तिची आंघोळ झाली नव्हती तरी देखील मी म्हटलं आता तू दादाला छान असं उटणं लावेपर्यंत थोडंसं आपण तिला छान रेडी करूया म्हणून.
हा टाक डोक्यावर.
हे बघा, दादाला ना तिने आधी टिक्का लावला, मग दादा तिला जसं सांगतोय त्याप्रमाणे तिने केलं. दादानी ज्याप्रमाणे सांगितलं, श्रीषा फुलं टाक, उटणं लाव.
हा
आणि इथे आहे ना मुलांना उटणं लावायला एवढं काय आवडत नाही.
हा टाक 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 फुलं अंगावर दादा, टाक.
तुमच्या घरी देखील लहान मुलांना उटणं लावायला आवडत नाही का? मला कमेंट करून नक्की सांगा.
स्वरूप तसं नाही करायचं.
कारण का इथे स्वरूपला उटणं लावलं ना त्यांनी लगेचच पाय धुवून टाकले. एकतर त्यांनी मला अंगाला लावूनच दिले नाही आणि जिथे मी थोडंसं पायाला लावलं होतं ना तिथे लगेचच गेला आणि पाय धुवून आला. म्हटलं हरकत नाही, त्यांनी ह्या वेळेस थोडं तरी लावून दिलं, कारण का मागचे
देव बाबा करायचं असतं ना बा.
चला आता उठणं लावूया आपण दोघे.
लास्ट इयर त्यांनी अजिबात लावलं नाही, तो खूप रडत होता.
हे बघ, ह्यात ह्यात हात तुला दोन आपटी.
तर इथे बघा श्रीषाला थोडं जमत नव्हतं म्हणून मी मांडीवर
आपटी बॉम्ब घ्यायचे तुला,
हा ना, थोडस हाताला थोडस प्लीज.
घेतलं आणि म्हटलं आपण दादाला आहे ना असं उटणं लावूया.
पप्पाला लावायचे परत.
आता उटण्याच्या नावाने कसं पळत
पप्पाला पण लावणार थोडस
मग आपटी बॉम्ब घेणार नाही स्वरूप?
पळ काढलाय त्यांनी, नको म्हणायला लागलाय परत.
नाही. बीडी बॉम्ब, आपटी बॉम्ब नाही.
मग शेवटी त्याला
बीडी बॉम्ब किती?
हा, बीडी बॉम्ब दोन, एक सुप्रीता आणि एक याला.
थोडंसं आम्ही फटाक्यांचं थोडंसं लालच दिलं आणि मग
नाही, फाय पाहिजे त्याला.
बस पाय.
बसला.
ओके, ठीक आहे, बस.
ठीक आहे, बस बस <laughs>
अजून कोणाला वाटायचे का? बस इथे, चल चल ये, चल ना, बस
बस लवकर. वाव,
त्या पायाला नीट बस, पाय सरळ हे कर, त्याला फोल्ड करून दाखव कसे करायचे.
बघ असं असं बस.
हा चल राधू लाव आता तू. हा थांबा, तिला लावू दे. हा चल लाव, लाव आता लाव दादाच्या पायाला.
लाव राधू, राधू लाव, लाव लवकर. आंघोळ करायची आपल्याला, लगेच आंघोळ घालायची दादाला.
हा चल थांबा, लाव दे.
हा लाव दादू. वाव.
नाही नाही, तिला पण लावायचंय, तिला छान रेडी करून लावायचं.
हम्म
आधी तुम्हाला आंघोळ घालू दे.
हम्म हम्म लाव राधू दादाला, हाताला लाव, हाताला.
हा झालं.
हा हे लावते.
हम्म.
ठीक आहे.
बघू पाय धुतले.
हम्म लाव राधू, पप्पाला लाव. हा हा बस.
फुलं टाका आता, फुलं टाका एकदा, फुलं टाक.
फुलं टाक, फुलं. हा फुलं टाक. हा
हम्म.
अजून लावते. हे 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 लाव हाताला.
तुम्हीच
तर इथे एवढीशी भावली, जसं पप्पा आणि दादांनी सांगितलं ना त्याप्रमाणे त्यांना आहे ना छान असं ओवाळलं, त्यांना छान असं फुलं टाकली डोक्यावरती आणि आहे ना मस्तपैकी असं सुगंधी उटणं लावलं. उटणं लावताना बऱ्याच वेळेला ती आहे ना अशी हात पुसत होती की माझ्या हाताला का लावलं आहे, मला नको आहे म्हणून, कारण का मुलांना थोडंसं असं आहे ना नको नको म्हणत होती मुलं. शेवटी मग त्यांना थोडं थोडंसं लावलं, म्हटलं आज उटणं लावलंच पाहिजे. आणि नंतर त्यानंतर स्वरूपला आंघोळ घालायची होती. तर इथे बघा दोघांची किती मस्ती चालू आहे.
घाला तुम्ही ह्याला.
आता इथे स्वरूपची आणि पप्पांची आंघोळ झाली होती. मग या छान लाडूबाईला आम्हाला देखील छान असं उटणं लावायचं होतं, छान ओवाळायचं होतं तिला. तिची दुसरी दिवाळी होती. तर इथे बघाय ना छान मस्तपैकी मी ओवाळलं आणि एवढी शांत होती ना. दादाला मी आहे ना डोसा बनवून दिला होता, ती आणत होती आणि खात होती, तिला भूक पण लागली होती. मग इथे बघा शेवटी पप्पांनी परत लावलं तर हे ना ती पुसायला लागली आणि म्हणायला लागली पप्पा मला आंघोळ आंघोळ, म्हणजे तिला आंघोळ करायची आहे चला म्हणून लागली. आणि इथे आहे ना
करायची
हा काय आता बोला,
स्वतःच टॉवेल घेऊन स्वतः पुसायला लागली की हे नका लावू मला असं.
काय काय करायची राधू? इथे बघून बोल पप्पाकडे. अरे नको पुसू, नको पुसू, पप्पाकडे बघून बोल. काय करायची, काय करायची राधू? चल उठा,
काय करायचंय तुला?
चल अंघोळ करायची. राधू अंघोळ करायची. हम्म.
काय करायचंय बोल ना.
काय करायचे? अंघोळ करायची. खाते आता कशी यायची?
बर बर.
आता आंघोळ झाली होती आणि ब्रेकफास्ट देखील छान केला होता. आणि त्यानंतर इथे आहे ना घराला पाना फुलांचं तोरण लावल्याशिवाय ना छान अशी शोभाच येत नाही. आर्टिफिशियल आपण कितीही तोरणं लावली ना पण ओरिजिनल फुलांची आणि पानांची तोरणं लावल्याशिवाय ना दिवाळी किंवा कुठलाही सण असल्यासारखा वाटत नाही आहे. आणि मी इथे लंच बनवला होता. लंच आणि डिनर मी आता जास्तच बनवलं होतं कारण का संध्याकाळी परत वेळ भेटणार नाही आहे आणि छान एन्जॉय करायचं आहे. त्यामुळे मस्तपैकी चपाती, पनीरची भाजी, खीर आणि वरण भात असा मेनू होता. आणि रात्रीचं देखील मी जेवण बनवून घेतलं होतं. तर इथे जेवण एन्जॉय केलं आणि तोपर्यंत आहे ना शिशा दोन तीन तास झोपली होती. आता शिशा उठल्यानंतर दादानी ना तिला आहे ना मस्तपैकी असं टेबल आणि खुर्ची दिलं होतं आणि तिला सांगितलं होतं की शिशा आता तू ह्याच्यावरती लंच कर म्हणून. तर मी तिला फक्त खीर खायची होती म्हणून खीर दिली. आणि नेमकं काय झालं, आम्ही एवढ्या दिवसापासून प्लॅनिंग करतोय की आम्ही सगळ्यांनी वाईन कलरचा ड्रेस घालायचा आणि आहोंचा कुर्ताच भेटत नव्हता आणि तो कुर्ता होता गावी, त्यामुळे एवढा मूड ऑफ झाला. म्हटलं आता असू दे, जो असेल तो आपण घालूया त्याला मॅचिंग वगैरे. आणि दुपारी सगळं आवरून वगैरे नंतर आम्ही आहे ना सगळ्यांनी मिळून छान अशी रांगोळी काढायला घेतली.
दिवाळी असलं ना की आमचं आहे ना आधीपासून प्लॅनिंग असायचं, आपण काष्टा साडी घालायचं, हे घालायचे, ते घालायचे आणि रांगोळी कुठली काढायची हे आम्ही आधीच ठरवायचो. त्यामुळे ना ह्यावेळेस मला पिता तिथे नव्हती आणि ती आता दुसरीकडे शिफ्ट झाली आहे, त्यामुळे मला त्यांची एवढी आठवण येत होती ना क्षणाक्षणाला की आम्ही आहे ना सकाळी उठल्यापासून ते रात्री आहे ना बारा एकपर्यंत आमचं दिवाळीला एवढी धमाल असायची. तर खूप आठवण येत होती आणि त्याचबरोबर अंकिताची देखील. तर इथे बघा मस्तपैकी छान आहे ना रांगोळी काढली आणि इथे मला आहे ना श्रीषाचं असं व्हिडिओ काढायचं होतं. रीलमध्ये असतात ना असे मुलांचे छान ड्रेस वगैरे, पण ज्या घरात असं एक कार्टून पिल्लू असेल ना तर कुठलंही रील होणार नाही आहे. तर स्वरूप आहे बघा स्वतः रेडी होताना कधीच फोटो व्हिडिओ काढून देत नाही आहे आणि श्रीषाला रेडी करत असताना मध्ये मध्ये करतोय. तर म्हटलं असू दे. तर इथे छान श्रीषाला असं मी रेडी केलं. तर असा हा साऊथ इंडियन पॅटर्नचा ड्रेस घेतला. ॲक्च्युली आमच्या साडीला आणि ह्यांच्या कुर्तीला सेम असं म्हणून मी मुलांना वाईन कलरचे ड्रेस घेतले आणि नेमकं असं प्लॅनिंगमध्ये एवढा चेंज झाला की यांचा कुर्ताच नव्हता आणि एंड टाईमला म्हटलं आता नवीनही आणण्यात काय उपयोग नाही आहे, तर असू दे म्हटलं. त्यानंतर मग श्रीषाला मस्तपैकी छान असं गोड गोड रेडी केलं आणि मुख्य म्हणजे ना ती शांत बसून छान असं रेडी होऊन देत होती. आणि स्वरूपला रेडी करणं म्हणजे ना प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही माझ्या आधीचे व्लॉग पाहिले असेल ना तर स्कूलचा युनिफॉर्म जरी घालायचं म्हटलं ना तरी मला चार पाच राऊंड मारावे लागतात स्वरूप ड्रेस घाल म्हणून. त्यामुळे आज ही जबाबदारी मी त्याच्या पप्पांकडे सोपवली होती, त्यांनी छान रेडी केलं. त्यानंतर आम्ही सगळे रेडी झालो आणि इथे मी पूजा आधीच मांडून घेतली होती. मग सगळ्यांनी मिळून पूजा केली, आरती केली. तर यावेळेस आहे ना मेजर मिसिंग काय आहे ते म्हणजे दिवाळीचा फराळ. तर यावेळेस मी काय फराळ केला नाही आहे, कारण का लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आम्हाला दुसऱ्या दिवशीच मुंबईला जायचं होतं आणि मम्मी पप्पांनी माझ्यासाठी फराळ खूप करून ठेवला होता. ते बोलले होते की मुलं तुला जमणार नाही आहे आणि ह्यांनाही देखील सुट्ट्या नव्हत्या, त्यामुळे म्हटलं राहून दे आपण पूजेला छान अशी स्वीट्स वगैरे आणूया. मग तेच आम्ही आणले होते आणि देवापुढे ठेवले. तर मुलांचं आहे ना आधीच एक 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 खाणं चालू होतं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून अशी छान पूजा केली. आता घरात कुठलाही फंक्शन असो, पूजा असो, मुलांचा हा गोंधळ चालूच आहे. तर शिशा आणि स्वरूपची आहे ना इथे थोडीशी छोटी मोठी अशी भांडणं चालू होती आणि त्यामुळे शिशा रडत होती. शेवटी दोघांना सांगितलं, त्याला समजवलं तुला फटाके उडवायचे आहेत ना, मग तू शिशाला त्रास देऊ नको. आणि त्यानंतर मग देवपूजा झाल्यानंतर दिवे लावले. आपले सगळे सण छान आहेत, पण दिवाळी हा सण सगळ्यात मोठा आहे आणि एवढं सुंदर वाटतं ना दिवाळीला, कारण का दिवाळी हा सण आहे ना मोठ्यांची, लहानांची, त्याचबरोबर गरीब श्रीमंत हा सगळे सेलिब्रेट करतात. आणि इथे आहे ना सगळीकडे छान असे दिवे लावून घेतले. मुलं आहेत त्यामुळे आहे ना थोडे कमीच लावले, फक्त रांगोळीमध्येच, नाहीतर दरवेळेस आहे ना आम्ही सगळीकडे आहे ना असे जास्त दिवे लावतो. पण म्हटलं श्रीषाला अजून एवढं आता समजत नाही आहे.
तर दिवे लावल्यानंतर आहे ना श्रीषाला आहे ना आम्ही छान असं गोडगोड आवरायला घेतलं, कारण का आम्हाला आमच्या लक्ष्मीची छान अशी पूजा करायची होती. त्यामुळे पप्पांनी आहे ना तिच्या पायावरती स्वस्तिक काढलं, तिच्या हातावरती छान छोटीशी मेहंदी काढली.
तिथे दूरच दूर आहे, दूरच दूर आहे म्हटलं.
Happy Diwali Trisha. Happy Diwali. कधी आली?
फोटो पण काढ ग.
आता व्हिडिओ कसा पण करू?
साईडला असते क्लिक करायचं.
तर आम्ही थोडा वेळ खाली थांबलो, सगळ्यांनी छान असे फोटो व्हिडिओ काढले आणि थोड्या वेळाने ना लगेचच घरी गेलो, कारण का भरपूर आवाज येत होता आणि फटाक्यांची भीती देखील वाटत होती. तुम्ही देखील आपल्या मुलांची आहे ना काळजी घ्या. सोनूला फटाके वाजवायला एवढे आवडतात, पण आहे ना तो लहान आहे त्यामुळे आम्ही त्याला एकट्याला सोडत नाही आहे. गेले चार पाच दिवस झालं तो आणि त्याचे पप्पा येत आहेत. तुम्ही देखील तुमच्या मुलांची मुलांची काळजी घ्या. तुम्हाला परत एकदा माझ्यातर्फे हॅपी दिवाळी. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धीची आणि आनंदाची जावो. आता यानंतरचे व्लॉग येणार आहेत मुंबईचे, कारण का मी उद्या लगेच मुंबईला जाणार आहे, त्यामुळे नक्की बघा. व्हिडिओ पाहिल्यास धन्यवाद. पुन्हा एकदा हॅपी दिवाळी.